अबोली या मालिकेच्या वीस जुलैच्या भागामध्ये अबोलीच्या मनामधून सारखं सारखं ते जातच नसतं की अंकुश आपल्यासोबत खोटं बोलला आहे. म्हणजे अंकुश सरांना आपल्यासोबत खोटं बोलायची काय गरज पडली? स्पष्टपणे त्यांनी आपल्याला सगळ्या गोष्टी का नाही सांगितल्या? हाच विचार करत असताना आता मात्र अंकुश तिकडे येतो आणि म्हणतो, अबोली आज मी खूप खुश आहे बरं का. म्हणजे आज कित्येक दिवसांनी आपल्या घरामध्ये छानपैकी सेलिब्रेशन होणार आहे. राघूच्या लग्नानंतर आपल्या घरात सेलिब्रेशन हे आत्ताच होणार. मला खूप आनंद झालाय. यावरती अबोली म्हणते, खरंच सर? अंकुश म्हणतो, असं काय करतेस? यावरती अबोली अंकुशला मिठी मारते आणि सर तुमचं माझ्यावरती खरंच प्रेम आहे ना? अंकुश म्हणतो, वेडी आहेस का अबोली? अगं काय असं बोलती आहेस, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. अबोली म्हणते, सर तुम्ही मला सोडणार नाही ना कधी? अंकुश म्हणतो, मी मरेपर्यंत तुला कधी सोडणार नाही, पण तू आज असं वेड्यासारखं का विचारत आहेस? काय झालंय अबोली? असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, सर सर खरंच तुमचं माझ्यावरती प्रेम आहे? अंकुश म्हणतो, मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्या मुलीकडे बघत सुद्धा नाही. अबोली म्हणते, पण दुसऱ्या कोणत्या मुलीचा हात धरता का? यावरती अंकुश म्हणतो, अबोली काय झालंय? अबोली म्हणते, काही नाही. अंकुश म्हणतो, तुला कोणी काही बोललंय का? अबोली म्हणते, नाही सर, तुम्ही माझ्यापासून हल्ली खूप लांब पळता. अंकुश म्हणतो, कोण बोललं तुला असं? अबोली म्हणते, सर मला कुणी बोलायची गरज नाही आहे, मला जाणवतंय हे सगळं. अंकुश म्हणतो, नाही, हा तुझ्या मनाचा खेळ आहे, असं काहीही नाही आहे, मी तुझ्यापासून बिलकुल लांब पळत नाही. असं म्हणत अंकुश अबोलीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तिला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो की या सगळ्यामध्ये मी असं काही वागत नाही आहे. पण अबोलीला अबोलीने जे पाहिलेलं असतं त्यामुळे तिच्या मनामध्ये सतत तो विचार असतो की सर कशात तरी अडकलेत का, कोणत्या टेन्शनमध्ये आहेत का, म्हणून ते माझ्याशी काही बोलत नाही आहेत का? असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली थोडीशी गडबडते. तोपर्यंत नीता इकडे झाडांना पाणी घालण्यासाठी समोर आलेली असते. ज्या वेळेला नीता पाणी घालण्यासाठी समोर येते त्यावेळेला तिला समोर प्रिन्स दिसतो. आता ह्या प्रिन्सलाच अडकवते ह्या जाळ्यामध्ये असं म्हणत नीता ताबडतोब प्रिन्सला आवाज देते, प्रिन्स प्रिन्स अरे इकडे ये बरं. यावरती प्रिन्स म्हणतो, नीताताई काय झालं? नीता म्हणते, म्हणजे तुला कसं बोलू काय बोलू मला खरंच काही कळत नाहीये. यावरती आता मात्र प्रिन्स म्हणतो, काय झालंय नीता, बोल तरी. नीता म्हणते, अरे हे बघ, म्हणजे खरं तर मी तुला हे नाही सांगायला पाहिजे, कारण कोणीही माझ्यावरती काही विश्वास नाही ठेवणार. प्रिन्स म्हणतो, काय झालं नीताताई, तू नीट काय ते बोल. यावरती नीता म्हणते, हा बघ, हा फोटो बघ. म्हणजे कसं आहे ना, हा फोटो अंकुशचा एका वेगळ्या मुलीसोबतचा आहे. आता हा जर का बाहेर मी घरात कुणाला फोटो दाखवायला गेले तर सगळेजण मला म्हटले की ही नीता नेहमी अशीच करते आणि नीता नेहमी तशीच करते, पण मला अबोलीची खूप काळजी वाटते रे. आणि या सगळ्यांना वाटतं की अबोली अनाथ आहे, अबोली अनाथ आहे म्हणून आपण तिला कसंही वागवू शकतो, कसंही हे करू शकतो, पण तसं नाही आहे. हे ह्यांना जाणीव करून द्यायला नको का, मला तू सांग बरं. असं म्हणत म्हणजे आता घरातली लोक सगळे अंकुशची बाजू घेतील, पण अबोलीला कुणी वाली नाही असं नको ना वाटायला. अबोलीचा सख्खा भाऊ जिवंत आहे आणि तो तिची बाजू घ्यायला समर्थ आहे, हे कळायला नको का या लोकांना? यावरती मग मात्र चिडलेला आता मात्र प्रिन्स म्हणतो, हो मी आता हे सगळं विचारणार आहे. मी जाब विचारणार की असं अबोलीसोबत का वागितलं जातंय आणि अंकुशलाच मी जाब विचारणार. यावरती नीता म्हणते, जा जा विचार जा, म्हणजे खरं तर या सगळ्याची वेळ आलेलीच आहे. असं म्हणत नीता मुद्दाम त्याला आता चढवते आणि जा या सगळ्यामध्ये जाब विचार असं सांगते. मग मात्र चिडलेला प्रिन्स, अबोली बाहेर ये, अबोली बाहेर ये, ताई बाहेर ये, काय चाललंय हे सगळं, अंकुश कुठे आहे? यावरती अबोली म्हणते, अरे काय चाललंय तुझं, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू अंकुश बोलणार का, असं का बोलत आहेस तू अंकुश? त्यावरती मग मात्र आता इकडे प्रिन्स म्हणतो, हा बघ मला फोटो बघ मिळालाय, या अंकुश कुणासोबत तरी बाहेर त्याचं अफेअर आहे, तुला फसवून तो हे सगळं करतोय. यावरती अबोली म्हणते, प्रिन्स असं काही नाहीये. यावरती प्रिन्स म्हणतो, मी बघ फोटो, मला नीताबाईने फोटो पाठवलाय, हा फोटो पाहिलास तर तुला समजेल की अंकुश बाहेर काय धंदे करतोय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र नीता गडबडते आणि नीता विचार करते, अरे बापरे, म्हणजे या सगळ्यामध्ये याने माझं नाव घेतलंच तर घेऊ दे, काय फरक पडतोय, कळू दे त्या अबोल्या की मी हेच सगळं केलंय म्हणून. असा विचार करत नीता बाहेर येऊन सगळं ऐकत असते. तोपर्यंत मनवा म्हणते, काय झालंय प्रिन्स तुला, वेड्यासारखं का वागतोयस? प्रिन्स म्हणतो, मी नाही वेड्यासारखं वागत आहे, अंकुश बाहेर एका मुलीसोबत अफेअर करतोय, ताईला फसवतोय आणि ताई गप्प बसते. असं म्हणत सगळा तमाशा नीता बाहेरून ऐकत असते. त्यावरती मनवा म्हणते, हे बघ तू शांत बस बरं. प्रिन्स म्हणतो, मी शांत बसणार नाही. त्या अंकुशला असं वाटत असेल की मी अबोलीसोबत कितीही चुकीचं वागलो तरी तिच्या बाजूने बोलणारं कोणी नाहीये, असं मी नाहीये. तोपर्यंत इकडे आता नीता विचार करते, हीच ती वेळ आहे, मला ही संधी साधायलाच पाहिजे. ही संधी साधून मला ताबडतोब आता मात्र फोन करून इकडे आता सांगायला पाहिजे. हे फोन करून आता सगळी गोष्ट आता मला श्रेयसपर्यंत पोहोचवायला पाहिजे की तिचा भाऊ किती आगाव आहे ते बघ. आणि मग ती श्रेयसला व्हिडिओ कॉल लावते. व्हिडिओ कॉल लावून त्यानंतर मग मात्र ती श्रेयसला सांगते, हे बघ म्हणजे इकडे तुला म्हटलं होतं ना या दोघांची भांडणं बघ, म्हणजे ती तिच्या भावाला सांगत आहे तुला बोलवण्यासाठी, पण तिचा भाऊ तुला काही बोलवूच देत नाहीये, बघ बघ कशी भांडणं चाललेत, हेच मी तुला सांगत होते. आता मात्र चिडलेला आता इकडे प्रिन्स रागारागात वेगळं बोलत असतो, नीता ह्याला इकडे वेगळं सांगत असते, अबोली वेगळंच बोलत असते आणि आता प्रिन्स बोलत असतो त्याचा अर्थ श्रेयस भलताच काढत असतो. श्रेयस म्हणतो, सोड सोड तिला सोड, असं बडबडत श्रेयस आता फोनवरतीच नीताला म्हणतो, तू जा ना नीता, नीता तू जा तिकडे आणि त्याला थांबव. नीता म्हणते, मी कसं, अरे तो सनकी आहे सनकी, तो ना काहीही करू शकतो, तू मला उगाच या सगळ्यात अडकवू नकोस बरं. यावरती चिडलेला आता मात्र श्रेयस म्हणतो, तू जा नीता.
तू जा तिकडे आणि त्याला समजव. यावरती नीता म्हणते, नाही रे, अरे ते भाऊ बहीण आहेत, त्यांच्यामध्ये मी पडलं तर उगाचच मला या सगळ्यामध्ये खूप अडकायला होईल, मी नाही हे करू शकत. असं म्हणत नीता आता मी नाही पडणारमध्ये असं म्हणते. तोपर्यंत इकडे आता प्रिन्सचा धक्का लागून अबोली पडते. मग श्रेयस चिडतो आणि नीता फोन कट करते. प्रिन्स सॉरी तिला म्हणतो, पण हे नीता दाखवत नाही. आणि आता इकडे प्रिन्स तिला म्हणतो, ऐक ना अबोलीताई, सॉरी, चुकून धक्का लागला. मनवा म्हणते, वहिनी तू आज जा, मी ह्याला समजवते. असं म्हणत मनवा आता त्याला समजवण्यासाठी त्याला बाहेर घेऊन येते. बाहेर घेऊन आल्यावर ती मनवा म्हणते, काय चाललंय तुझं, तुला हे सगळं सांगितलं कोणी अबोली अबोली वहिनीबद्दल किंवा अंकुशदादाबद्दल? यावरती प्रिन्स म्हणतो, मला हे सगळं सांगितलं नीताताईने. यावरती मनवा म्हणते, नीताताई अबोली वहिनीच्या चांगल्याचा विचार करते का? नाही ना? मग तिने हे चांगल्यासाठी सांगितलं असेल, नाही ना? तेच तुला समजत नाहीये की नीताताई उगाचच तुला या सगळ्यामध्ये भरीस पाडतायत. प्रिन्स म्हणतो, माझ्या का नाही हे लक्षात आलं, मी का असा चुकीचा विचार केला? तितक्यात तिथे अबोली येते आणि बरं झालं एका अर्थाने मला समजलं की माझी होणारी वहिनी किती समजूतदार आहे ते आणि माझा भाऊ किती वेडा आहे ते. यावरती मनवा म्हणते, वहिनी तुझं काहीतरीचा, तू माझी अशी थट्टा मस्करी करू नको. प्रिन्स म्हणतो, ताई खरंच मी चुकलो. यावरती मग मात्र आता इकडे अबोली म्हणते, बघ आता मी अंकुश सरांना फोन करून सांगते की त्यांची बहीण ही किती चांगली त्याच्या आता होणाऱ्या जिजूला समजावते ते. यावरती मनवा म्हणते, नको नको वहिनी, तू असं काही करू नकोस. यावरती अबोली हसायला लागते, नाही नाही, अंकुश सरांना कळलंच पाहिजे की त्यांची बहीण किती मॅच्युअर्ड आहे ते. असं म्हणत अबोली इकडे आता मनवाची थट्टा मस्करी करते, प्रिन्सची थट्टा मस्करी करते. तोपर्यंत अंकुश गौतमीला भेटायला येतो आणि गौतमीला तो सांगायला लागतो, म्हणजे अबोलीला खरं तर संशय आलाय, सगळं मी अबोलीला सांगू का? गौतमी म्हणते, सध्या तरी तिच्यापासून हे सगळं लपवायला पाहिजे आणि वेळ आली की आपण सगळं सांगूया तिला, पण हे काय बायकोची सक्सेस पार्टी देतो आणि मला नाही बोलवत. यावरती आता अंकुश म्हणतो, सध्याच्या घडीला तुझं आणि तिचं वेगळं राहणं हेच गरजेचं आहे, तू या सगळ्यामध्ये सध्या तरी पडू नकोस, नंतर मी तुला छानशी पार्टी देतो, आपण छानपैकी पार्टी करूया. असं म्हणत आता गौतमीला भेटून अंकुश इकडे घरी येतो. घरी पार्टीची जय्यत तयारी चालू असते. पार्टीची तयारी चालू असताना आता नीता म्हणते, सगळं काम खूप छान चालू आहे. तितक्यात अंकुश येतो आणि बाहेर चाळकऱ्यांनी खूप जंगी पार्टीचं आयोजन केलंय असं म्हणतो. अबोली म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला लक्षात आहे तर पार्टी आहे म्हणून. अंकुश म्हणतो, हे काय बोलणं झालं, माझ्या बायकोची सक्सेस पार्टी आणि मी कशी विसरेन, मी विसरणार नाही, माझ्याबरोबर लक्षात आहे. सगळ्यांची आता छानपैकी तयारी चालू असते आणि इकडे अबोलीला औक्षण रमा करते, रमा औक्षण करते आणि छानपैकी सगळेच जण इकडे आता अबोलीचं कौतुक करत असताना बाहेर फटाके वाजतात. फटाके वाजल्यामुळे ताबडतोब इकडे ताट रमाच्या हातचं पडतं आणि अपशकून होतो. रमाला भीतीच वाटायला लागते. त्यानंतर मग इकडे आता पार्टीच्या रात्री आलेला असतो श्रेयस. श्रेयस येतो, लाईट्स ऑफ झालेले असतात. पार्टीच्या रात्री श्रेयस अबोलीच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठी येतो. अबोलीला वाटतं अंकुश सर आहेत, पण त्यानंतर स्पर्शाने अबोलीला समजतं की हे कोणतरी वेगळं आहे. अबोली ओरडायला लागते. अंकुश येतो, ती म्हणते कोणीतरी आलं होतं, माझ्या गळ्यात हार घातला. अबोलीला पण धक्का बसतो, अंकुशला पण धक्का बसतो.